प्रभू श्री रामचंद्रांचे आगमन होत आहे. आगमन झाल्यानंतर सर्वांनी प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीतामाता आणि रामभक्त हनुमान यांच्यावरती पुष्पवृष्टी करायची आहे.
काय कळलंच नाही मला पण. हा, बहुतेक जाईल आता, बहुतेक मिरवणूक असेल. हा.
हॅलो, डीजे, डीजे आरती.
हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन अशा व्लॉग व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ बघून लक्षात आलंच असेल की आजचा आपला व्हिडिओ कुठल्या टॉपिकवरती आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे 22 जानेवारी आणि हा व्लॉग मी आज शूट करत आहे. तर तो अपलोड मे बी उद्या वगैरे होईल. तर हा व्लॉग तुम्हाला 22 जानेवारीच्या दुसऱ्या दिवशी भेटेल बघण्यासाठी. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. खरं तर आजचा 22 जानेवारी 2024 हा दिवस आपल्या सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा आहे आणि जो की सुवर्ण अक्षरामध्ये लिहिला जाईल आणि आपण ह्या दिवसाचे साक्षीदार आहोत, हे खरं तर आपलं भाग्यच म्हणावं लागेल.
आपण सर्वांनी हे गाणं ऐकलंच असेल, म्हणजे तुम्ही पण हे गाणं ऐकलं असेल की राम आएंगे तो मैं अंगना सजाऊंगी, दीप जला के मैं दिवाली में मनाऊंगी. तर आजचा दिवस खरंच असं वाटतो तोच दिवस आहे. आज 22 जानेवारी 2024, तर आज अयोध्यामध्ये रामांच्या मूर्तीची स्थापना होणार आहे. आणि खऱ्या अर्थाने जर बघितलं तर प्रभू राम उद्या वनवासामधून घरी जाणार आहेत. ह्या गोष्टी घडायला खूप वर्ष गेली. जेव्हा राम वनवासातून घरी गेले होते तेव्हा खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी केली होती आणि आज पण आपल्याला त्याच पद्धतीने दिवाळी साजरी करायची आहे. आणि आज मी पण सकाळपासून त्याच पद्धतीने जसं आपण दिवाळी साजरी करतो, दिवाळीचा सण साजरा करतो, त्याच पद्धतीने दारामध्ये रांगोळी वगैरे, दिवे वगैरे लावलेले आहेत. म्हणजे प्रत्येक जणाची पद्धत हा सण साजरा करण्याची वेगवेगळी असेल, पण मी कशा पद्धतीने हा सण साजरा केला ते मी थोडक्यात तुमच्यासोबत व्हिडिओ थ्रू शेअर केलेला आहे. तसं बघितलं तर प्रत्यक्ष रूपात तर मी किंवा आपण बरेच जण अयोध्येमध्ये जाऊ शकत नाही, पण आपण घरात तो क्षण नक्कीच साजरा करू शकतो. तर त्यामुळे मग मी अशा पद्धतीनेच आजचा सण साजरा केलेला आहे. म्हणजे दारात रांगोळी वगैरे जसं आपण इतर सण साजरे करतो त्याचप्रमाणे सकाळी लवकर उठून जसं लवकर नेहमीप्रमाणे सण असल्यावर आपण मुलांचं आपलं घरातील आवरतो, त्याच पद्धतीने आज मी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आता सध्या इकडे फ्लॅटमध्ये राहत असल्यामुळे सुरुवातीला फक्त मी बाहेरचा पोर्च पुसून वगैरे घेतला आणि रांगोळी काढली. तेच जर आपण गावाकडे वगैरे असतो तर गावाकडे कसं अंगणामध्ये सडा रांगोळी वगैरे पण काढता येते आणि ते पण खूप छान प्रसन्न वाटतं. पण शहरात असल्यानंतर त्या गोष्टी पॉसिबल नाही. इथे आपल्याला जेवढं जेवढं करता येतं तेवढं तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी उंबऱ्यावरती हळदीचं लेपन पण आपण करू शकतो. मी नेहमीप्रमाणेच मग मुख्य दरवाजा जो आहे तो स्वच्छ करून स्वस्तिक काढून हळदी कुंकू वाहिले. त्यानंतर देवपूजा केली. दिवसभर श्रीराम जय जय राम जय जय राम या मंत्राचा जप आपण म्हणजे करू पण शकतो किंवा मोबाईलवरती वगैरे हा मंत्र घरामध्ये पण लावू शकतो. तर तशाच पद्धतीने मी म्हणजे श्रीरामांची जी गाणी होती ती गाणी घरामध्ये लावलेली आणि बाळामुळे मोबाईल उंचावरती ठेवून दिला होता, कारण की तो मोबाईल मागतो बऱ्याच वेळा. त्याच्यामुळे त्या गाण्यांमुळे खरंच दिवसभर असं सण असल्यासारखं आणि खूप छान भक्तिमय वातावरण घरामध्ये होतं. तर घरातल्या घरातच मी अशा पद्धतीने प्रभू श्रीरामांची पूजा केली आणि आजचा दिवस अशा पद्धतीने <coughs> साजरा केला. त्याच्यानंतर संध्याकाळी 7 वाजता सोसायटीमध्ये अशा पद्धतीने हा सण साजरा करण्यात आला.
परत सामूहिक आरती वगैरे पण करण्यात आली. आणि त्याच्यानंतर आज भरपूर ठिकाणी हळदी कुंकवाचा, बोरन्हांचा पण प्रोग्राम होता, तिकडे पण मग मी जाऊन आले. तर आजचा दिवस अशा पद्धतीने पूर्ण माझा गेला आणि अशा पद्धतीने हा सण मी साजरा केला. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी लाईव्हवरती तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आणि आरतीच्या नंतर मिरवणूक वगैरे काढण्यात आली सोसायटीतून, त्या पण गोष्टी मी लाईव्हमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्या तुम्ही लाईव्ह व्हिडिओमध्ये जाऊन नक्की बघू शकता. आणि दुपारी जेव्हा अयोध्येमध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली त्याच वेळेस आम्ही घरामध्ये पण मग असं एका पाटावरती श्रीरामांची मूर्ती तर नव्हती, फोटो वगैरे ठेवून मग अक्षता वगैरे वाहिल्या आणि विहानला पण सोबत घेऊन ह्या सगळ्या गोष्टी केल्या, जेणेकरून त्याला पण थोडंफार म्हणजे कळेल की सध्या काय चाललंय काय नाही, आई कुठला सण साजरा करते. म्हणजे आपण तर शिकवताना सगळ्या गोष्टी शिकवतच असतो मुलांना, पण शेवटी कुठल्या कुठल्या गोष्टी घ्यायच्या काय हे त्यांच्या माइंडवरती डिपेंड असतं. हे सगळे पूर्ण डिटेल्स व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर काल मी लाईव्हवरती ते व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. ज्यांनी कोणी बघितले नसतील तर ते लाईव्हच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.